नमस्कार मित्रांनो, मी अमोल जाधव आणि आज तुमच्यासाठी एक अतिशय महत्त्वाची माहिती घेऊन आलो आहे. नुकताच जाहीर झालेल्या नुकसान भरपाई GRमध्ये काय मदत मिळणार आहे, एकदम थोडक्यात आणि सोप्या शब्दात तुम्हाला मी सांगणार आहे. 253 तालुके आणि महत्त्वाचे फायदे देखील तुम्हाला मी याच व्हिडिओमध्ये सांगणार आहे. जर तुम्हाला तुमच्या शेतमालाचे नुकसान भरपाईबाबत सर्व महत्त्वाचे पॉईंट 1 मिनिटात हवे असतील तर हा व्हिडिओ पूर्ण पहा आणि हो, चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण अशाच सरकारी योजना आणि अपडेट्स तुम्हाला सतत देत राहीन. राज्यात माहे जून ते सप्टेंबर 2025 मध्ये अतिवृष्टी व पूर आपत्तीमुळे बाधितांना विशेष मदत पॅकेज व सवलती घोषित करण्याबाबतचा हा GR दिनांक 9 ऑक्टोबर 2025 रोजी काढण्यात आलेला आहे. आता या GRमध्ये काय काय सांगण्यात आलेलं आहे संपूर्ण आपण माहिती या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. आता शासन निर्णय काय म्हणतो हे आपण पाहूया. तर राज्यातील 253 तालुक्यांमध्ये जून ते सप्टेंबर 2025 या कालावधीमध्ये खरीप हंगाम, अतिवृष्टी व पुरामुळे शेतपिकाचे नुकसान तसेच शेतजमीन रखडून जाणे, विहिरीचे नुकसान झालेले आहे, मनुष्य व पशुहानी झालेली आहे, घर पडझड झालेली आहे, घरातील वस्तू साहित्याचं नुकसान झालेले आहे, वैयक्तिक तसेच सार्वजनिक मालमत्तेचे नुकसान झालेले आहे. त्यामुळे राज्यातील 253 तालुके अतिवृष्टी व पुरामुळे बाधित झालेले तालुके म्हणून घोषित करण्यात येत आहेत. बाधित तालुक्यांची यादी शासन निर्णयाच्या सोबत परिशिष्ट अ मध्ये नमूद केलेली आहे. आता दुसरा पॉईंट बघा इथे, अतिवृष्टी व पूर आपत्तीमुळे बाधित 253 तालुक्यांमध्ये बाधितांना व अपवादग्रस्तांना खालीलप्रमाणे विशेष मदत पॅकेज व सवलती लागू करण्यास शासन मान्यता देण्यात येत आहे. आता यामध्ये कोणकोणती मदत जी आहे ती मिळणार आहे, तर तुम्ही इथे पाहू शकताय मदतचा एक चार्ट इथे बनवलेला आहे. तर आपातग्रस्त व्यक्तीच्या कुटुंबियांना देय आर्थिक सहाय्य हे इथे सांगण्यात आलेलं आहे. तर मृत व्यक्तीच्या वारसांना रुपये 4 लाख जे आहे ते इथे देण्याचे सांगण्यात आलेलं आहे. त्यानंतर अवयव अथवा डोळे निकामी झाले असल्यास आर्थिक सहाय्य, तर यामध्ये जर 40 ते 60% अपंगत्व आलं असेल तर 74,000 रुपये देण्याची सांगण्यात आलेलं आहे. त्यानंतर 60%पेक्षा अधिक अपंगत्व असल्यास रुपये 2.5 लक्ष हे देण्यात येणार आहे. त्यानंतर जखमी व्यक्ती इस्पितळात दाखल झाला असल्यास एक आठवड्यापेक्षा अधिक जर कालावधी असेल तर 16,000 रुपये हे त्या जखमी व्यक्तीला मिळणार आहेत आणि एक आठवड्यापेक्षा कमी कालावधी असल्यास रुपये 5,400 हे देण्यात येणार आहेत.
त्यानंतर पुढचा पॉईंट बघा, पूर्णतः नष्ट झालेल्या पक्क्या किंवा कच्च्या घरांसाठी रुपये 1,20,000 प्रति घर. सपाट भागातील जे घरं आहेत तर त्यांना पूर्णतः नष्ट झालेले असतील तर 1,20,000 हे प्रति घरासाठी देण्यात येणार आहे. तसेच रुपये 1,30,000 जे आहे ते डोंगराळ भागातील घरे असतील तर त्यांच्यासाठी हे देण्यात येणार आहे. त्यानंतर अंशतः पडझड झालेल्या घरांसाठी म्हणजेच घरांची नुकसान झालेली आहे तर अशा घरांसाठी रुपये 6,500 प्रति घर पक्क्या घरांसाठी देण्याचे येथे योजले आहे. त्यानंतर रुपये 4,000 प्रति घर कच्च्या घरांसाठी, तर जे काही कच्चे घरं आहेत त्यांच्यासाठी रुपये 4,000 आणि पक्के घरं असतील त्यांना 6,500 याप्रमाणे. त्यानंतर जर झोपडी असेल तर प्रति झोपडी, प्रत्येक झोपडीला 8,000 रुपये हे इथे सांगण्यात आलेलं आहे. त्यानंतर गोठा जर असेल तर प्रति गोठा प्रत्येक गोठ्यामागे 3,000 रुपये हे सांगण्यात आलेलं आहे. मृत जनावरं जर असतील तर मृत जनावरांमध्ये बघा काय काय येतं, तर जी काही दुधाळ जनावरे आहेत तर त्यांना रुपये 37,500 प्रति जनावर हे देण्यात येणार आहे. त्यानंतर ओढखांब करणारी जनावरे तर यामध्ये रुपये 32,000 प्रति जनावर देण्यात येणार आहे. लहान जनावरे यामध्ये 20,000 प्रति जनावर हे प्रत्येक जनावरामागे, लहान जनावरामागे 20,000 हे देण्यात येणार आहे. जर शेळी मेंढी असेल तर प्रत्येकी 4,000 रुपये प्रति जनावर याप्रमाणे हे अनुदान किंवा ही मदत जी आहे ते दिलं जाणार आहे. त्यानंतर जर कुक्कुटपालन असेल आणि प्रत्येक कोंबडीमागे तुम्हाला 100 रुपये याप्रमाणे मदत जाहीर करण्यात आलेली आहे. शेती पिकांच्या नुकसानीसाठी काय काय सांगण्यात आलेलं आहे पहा. तर जी काही जिरायत पिके असतील तर त्यांना रुपये 8,500 प्रति हेक्टर, म्हणजे एक हेक्टरला तुम्हाला 8,500 याप्रमाणे हे इथे डिक्लेअर करण्यात आलेलं आहे. 3 हेक्टरच्या पर्यंत तुम्हाला जास्तीत जास्त याचा लाभ घेता येणार आहे. त्यानंतर बघा, आश्वासित सिंचनाखालील बागायत पिके जर असतील तर रुपये 17,000 प्रति हेक्टर आणि 3 हेक्टरच्या मर्यादेमध्ये तुम्हाला याचा लाभ मिळणार आहे. जर तुमचं बागायत पीक असेल तर तुम्हाला 1 हेक्टरसाठी 17,000 रुपये हे इथे मिळणार आहेत आणि जास्तीत जास्त 3 हेक्टरपर्यंत तुम्ही याचा लाभ घेऊ शकताय. त्यानंतर बहुवार्षिक पिके यामध्ये बघा 22,500 प्रति हेक्टर याप्रमाणे इथे सांगण्यात आलेलं आहे आणि 3 हेक्टरच्या मर्यादेमध्येच तुम्हाला याचे पैसे जे आहेत ते दिले जाणार आहेत. शेतजमिनीचे जर नुकसान झालं असेल तर यामध्ये नैसर्गिक आपत्तीमध्ये शेतजमिनीवरील गाळ काढणे यासाठी 18,000 प्रति हेक्टर याप्रमाणे मदत जी आहे ती इथे जाहीर करण्यात आलेली आहे. दरड कोसळणे किंवा जमीन खरडणे, खचणे व नदीपात्र प्रवाह बदलल्यामुळे शेतजमीन वाहून जाणे यासाठी केवळ अल्प व अत्यल्प भूधारक शेतकऱ्यांना 47,000 प्रति हेक्टर याप्रमाणे इथे सांगण्यात आलेलं आहे. त्यानंतर पुढचा पॉईंट बघूया. मत्स्य व्यवसाय करणाऱ्यांसाठी यामध्ये काय सांगितलेलं आहे, तर मत्स्य व्यावसायिकांना बोटीची दुरुस्ती किंवा जाळी यासाठी मदत, तर त्यामध्ये रुपये 6,000 रुपये जे आहे ते बोटीची अंशतः दुरुस्ती, म्हणजेच बोटीला काही तुटफूट झाली असेल तर ती दुरुस्ती करण्यासाठी 6,000 रुपये जे आहे ते देण्यात येणार आहे. आणि रुपये 15,000 जे आहे तर पूर्णतः नष्ट झालेल्या बोटीकरिता रुपये 15,000 हे इथे देण्यात येणार आहेत. त्यानंतर रुपये 3,000 जे आहे ते अंशतः बाधित झालेल्या जाळ्यांच्या दुरुस्तीसाठी रुपये 3,000 हे दिले जाणार आहेत. त्यानंतर रुपये 4,000 जे आहे ते पूर्णतः नष्ट झालेल्या जाळ्यांसाठी, जे काही मासेमारी करणारे आहेत तर त्यांची जाळी पूर्णपणे नष्ट झाली असेल तर त्यांना रुपये 4,000 हे दिले जाणार आहेत. त्यानंतर काही महत्त्वाच्या सवलती देखील त्यांच्यासाठी इथे जाहीर करण्यात आलेल्या आहेत. यामध्ये बघू शकताय, जमीन महसुलात तुम्हाला सूट मिळणार आहे. सहकारी कर्जाचे पुनर्गठन यामध्ये तुम्हाला सवलत मिळणार आहे. शेतीशी निगडीत कर्जाच्या वसुलीस स्थगिती 1 वर्षासाठी इथे राहणार आहे. त्यानंतर तिमाही वीज बिल यामध्ये तुम्हाला बिलामध्ये माफ मिळणार आहे. त्यानंतर परीक्षा शुल्कात माफी व इयत्ता 10वी व इयत्ता 12वीच्या विद्यार्थ्यांची फी जी आहे ते इथे माफ करण्यात येणार आहे. त्यानंतर पुढे बघा, या आदेशान्वये देण्यात येणाऱ्या सर्व विविध सवलती बाबत योजनेचे प्रारूप व त्याबाबतच्या सविस्तर मार्गदर्शक सूचना आदेश संबंधित प्रशासकीय विभागाने निर्गमित करावे इथे सांगण्यात आलेलं आहे. त्यानंतर पुढचा पॉईंट बघूया. कृषी विभागासाठी काय सांगितलेलं आहे. या रब्बी हंगामामध्ये शेतकऱ्यांना खते व बियाणे घेण्यासाठी प्रति हेक्टर रुपये 10,000 याप्रमाणे 3 हेक्टरच्या मर्यादेत देण्यासाठी मदत जी आहे ते कृषी विभागामार्फत शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये थेट जातील. याबाबत आवश्यक ती कार्यप्रणाली व ती कार्यवाही करण्यासाठी इथे सांगण्यात आलेलं आहे. त्यानंतर पुढचा पॉईंट बघूया. पशुसंवर्धन विभाग यामध्ये जून ते सप्टेंबर 2025 या कालावधीत मोठे पशुधन, लहान पशुधन व कुक्कुट पक्षी मृत पावले आहेत. याबाबत शासन निर्णय दिनांक 27 मार्च 2023च्या निकष दरानुसार मदत व पुनर्वसन विभागाकडून मदत अनुदेय राहणार आहे. याबाबतची कार्यवाही जिल्हास्तरावर प्रचलित निकषानुसार उपलब्ध असलेल्या सुविधेनुसार तातडीने करावी हे इथे सांगण्यात आलेलं आहे. त्यानंतर पुढचा पॉईंट आपण पाहूया. मत्स्य व्यवसाय जून ते सप्टेंबर 2025 या कालावधीत मच्छीमार जाळी, मत्स्यबीज तसेच मत्स्यबोटींचे नुकसान झालेले आहे. तर याचे देखील जे काही मदत आहे ती 27 मार्च 2023च्या निकषानुसार व त्याच्या दरानुसार केली जाणार आहे. तर पुढे आपण बघूया.
तर पुढे पहा, सातवा पॉईंट आहे रोजगार हमी योजना मनरेगा विभाग. तर जून ते सप्टेंबर 2025 या कालावधीत अतिवृष्टी व पुरामुळे शेतकऱ्यांच्या शेतजमीन खरडून जाऊन झालेल्या नुकसानीसाठी शासन निर्णय दिनांक 27 मार्च 2023च्या निकष व दरानुसार मदत व पुनर्वसन विभागाकडून मदत अनुदेय राहणार आहे. या मदतीसाठी अतिरिक्त रोजगार हमी योजना म्हणजेच मनरेगा विभागामार्फत शेतकऱ्यांच्या शेतजमिनी लागवडी योग्य करण्यासाठी जास्तीत जास्त रुपये 3 लाख प्रति हेक्टर या मर्यादेत व 2 हेक्टरपर्यंत रुपये 5 लाख अनुदेय राहील. याबाबतची सविस्तर कार्यप्रणाली मार्गदर्शक सूचना रोजगार हमी योजना मनरेगा विभागामार्फत स्वतंत्रपणे निर्गमित करण्यात येतील. यासाठी रोजगार हमी योजना मनरेगा विभागातर्फे आवश्यक निधीबाबत कार्यवाही करण्यात येईल. त्यानंतर आठवा पॉईंट आहे रोजगार हमी योजना ही जी आहे तर यामध्ये अतिवृष्टी व पुरामुळे खचलेले व बुजलेले सिंचन विहिरी दुरुस्ती या कामासाठी प्रत्यक्ष खर्चासह किंवा प्रतिविहीर कमाल मर्यादा रुपये 30,000 यापैकी जी रक्कम कमी असेल ती लाभार्थ्यास अनुदेय राहणार आहे. त्यानंतर पुढचा पॉईंट आहे पायाभूत सुविधा. तर यामध्ये काय काय देण्यात येणार आहे? तर अतिवृष्टी व पुरामुळे बाधित झालेल्या खालील विभागांतर्गत तातडीच्या आवश्यक कामांसाठी रुपये 10,000 कोटी विशेष पॅकेज असून याबाबत प्रशासकीय, तांत्रिक व आर्थिक बाबी संदर्भात विभागाने नियोजन व वित्त विभागाच्या मान्यतेने स्वतंत्रपणे कार्यवाही करावी, हे इथे सांगण्यात आलेलं आहे. तर आपण इथे आता 12वा पॉईंट बघूया. 12व्या पॉईंटमध्ये इथे आपल्याला सांगण्यात आलेले आहे eKYC. तर eKYC काय सांगत आहेत बघा. ज्या शेतकऱ्यांची ॲग्रीस्टॅकमध्ये नोंदणी होऊन ॲग्रीस्टॅकमध्ये eKYC झाली आहे अशा शेतकऱ्यांची माहिती DBT प्रणालीवर भरलेल्या माहितीशी जुळत असलेल्यांना मदत मिळणे सुलभ व सुकर होण्यासाठी DBTद्वारे मदत वितरणाच्या आवश्यक eKYC प्रक्रियेपासून सूट देण्यात येत आहे. इथे तुम्हाला फक्त तुमचं फार्मर ID card असणं गरजेचं आहे. फार्मर ID तुमच्याकडं असेल तर तुमचं इथे eKYC करण्याची गरज नाही आहे, कारण की फार्मर ID card बनवताना आपला आधार नंबर इथे घेतलेला आहे आणि आधार कार्डच्या नुसार तुम्हाला हे पैसे जे आहे ते तुमच्या बँक खात्यामध्ये मिळणार आहेत. त्यानंतर पुढचा पॉईंट आहे, आता यामध्ये कोणकोणते जिल्हे व कोणकोणते तालुके आहेत ज्यांना मदत जी आहे ती मंजूर करण्यात आलेली आहे. इथे आपण जिल्हे फक्त आणि तालुक्यांची संख्या सांगणार आहे, कारण की संपूर्ण तालुके वाचून सांगलं तर व्हिडिओ खूप मोठा होईल. तुम्ही स्क्रीनशॉट घेऊ शकता. तर तुम्ही पाहू शकता इथे यवतमाळमध्ये 12 तालुके जे आहेत त्यांना मदत जाहीर झालेली आहे. अमरावतीमधील 6, वाशिममधील 3, बुलढाणामधील 9, त्यानंतर अकोल्यामध्ये 5, चंद्रपूरमध्ये 14, वर्धामध्ये 7, नागपूरमध्ये 12, भंडारामध्ये 6, गोंदियामध्ये 7, गडचिरोलीमध्ये 10, सोलापूरमध्ये 11, अहिल्यानगरमध्ये 13, पुणेमध्ये 7, कोल्हापूर 7, सातारा 3, सांगली 8, त्यानंतर नाशिक 15, जळगाव 4, नंदुरबार 6, धाराशिवमध्ये 8, लातूरमध्ये 10 आणि परभणीमधील 9, हिंगोलीमधील 3, छत्रपती संभाजीनगरमधील 9, जालनामधील 8 आणि बीडमधील 11, रायगडमधील 15, रत्नागिरीमध्ये 7, ठाणेमधील 5 आणि पालघरमधील 7. तर असे एकूण 253 जे आहेत ते तालुके इथे सांगण्यात आलेले आहेत आणि यांना मदत जाहीर करण्यात आलेली आहे. तुम्ही याचा स्क्रीनशॉट घेऊ शकता किंवा डिस्क्रिप्शनमध्ये मी लिंक देतो, तिथून तुम्ही हा GR सविस्तरपणे पाहू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती पहिल्यांदा असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.